शेतकरी मित्रांनो, आपण बाराशे पन्नास रुपयाची इथे प्रिंट पाहायला लागलो आणि हे साक्षात मिळतं की तिला साडेसहाशे रुपयाला. तर ही जी भिकार जी काही सिस्टीम बनवलेली त्याच्यावर आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. औषध कुठलं आहे? Sweep power. या गोष्टी शे शासनाला माहीत नाही का? तर माहीत आहे. काय घटक याच्यामध्ये? ग्लुफोसिनेट अमोनियम तेरा पॉईंट सत तेरा पॉईंट पन्नास टक्के हा त्याच्यामध्ये असलेला घटक. डब्ल्यू डब्ल्यू एस एलमध्ये हे ती तणनाशक आहे ते आपल्याला इथे पाहायला मिळते. पण याचं जर आपण या ठिकाणी जर आलो तर इथे सगळा घोळ आहे. आपलं पीक आपण ज्यावेळेस तयार करतो त्यावेळेस आपल्याला कमीत कमी मूल्य यावर विकावं लागतं. बाजारामध्ये तुम्ही जा तिथं ते काय दिलेलं असतं की कमीत कमी मूल्य तुम्हाला इतकं शेतकऱ्यांना द्यावं लागतं. त्याच्यामध्ये परत आर्द्रता काढल्या जाते, त्याच्यामध्ये घाण असलं तर काढलं जातं, ओलं असलं तर काढलं जातं आणि मग राहिलेली कम किंमत आपल्याला मिळते. पण त्याचप्रमाणे जर तुम्ही हे त्याच पिकासाठी जे औषध लागतं त्यासाठी तुम्ही बाजारात जर गेले तर तुम्हाला काय पाहायला भेटतं, तर जास्तीत जास्त तुम्ही कितीमध्ये विकू शकता. म्हणजे शेतकऱ्याचा माल असला तर कमीत कमी विकायचा आणि कंपनीचा माल असला तर जास्तीत जास्त विकायचा. हे असं हे धोरण आपल्या भारत सरकारचं, आपल्या राज्य सरकारचं असं आपण ठेवलेलं आहे. भारत स्वतंत्र झाला त्याच्यानंतरच्या आजच्या घडीपर्यंत हे धोरण प्रत्येक पक्षाचा नेता, प्रत्येक पक्ष सत्तेवर येऊनसुद्धा हे बदललेलं नाही आहे. याला अंकुश ठेवायला काही अवघड गोष्ट नाही आहे, शासनासाठी फार सोपी गोष्ट आहे. आता बाराशे पन्नास कुठं आणि सहाशे पन्नास कुठं, म्हणजे याचा अर्थ जवळजवळ अर्धी किंमत तुम्हाला वाढवून इथे दिली जाते. याचं पेटंट असतं, ते पेटंट ज्यावेळेस त्या कंपनीचं स संपतं त्यानंतर ते सगळ्यासाठी खुलं होतं आणि त्याच्यानंतर त्याची किंमत कमी व्हावी अशी एक अपेक्षा धरली जाते. पण सगळ्या कंपनीचं एकत्रित अशी काही काय म्हणतो कम्युनिटी असती, एकत्र गट असतो, तो गट त्या कमी होऊ देत नाही आणि शेतकऱ्याच्या जीवावर, शेतकऱ्याच्या पिकावर हे पार दोन दोन तीन तीन चार चार कोटीची गाडी घेऊन येतो आणि आपला शेतकरी हा गळफास घेऊन मरतो. तर याला कुठंतरी आळा हा बसला पाहिजे असं या व्हिडिओतून मी तुम्हाला आवाहन करतो. जास्तीत जास्त व्हिडिओ हा सगळ्यांना शेअर करा. यात एक तरी चांगलं आहे, ह्या ज्यांच्या दुकानात मी बसलेलो आहे ही सुद्धा शेतकरी पुत्र आहेत, त्यांच्याकडे जमीन आहे, त्यांनासुद्धा जाण आहे आणि त्यांनी सांगितलं की भाऊ आम्हाला बऱ्याचशा अडचणी आहेत समोर यायला, पण तुम्ही याच्यावरती नक्कीच बोला आणि मला एक भरपूर दिवसाचं बोलायचं होतं. तुम्ही या वि विषयामध्ये आपल्या आपल्या व्हॉट्सअपला असेल, फेसबुकला असेल हा व्हिडिओ शेअर करा किंवा तुमच्या बाबतमध्ये काय ठरतंय हे सुद्धा सांगायला नक्कीच प्रयत्न करा. कारण की आपण जर बोलायला लागलो, आपण बोलायला जर शिकलो तरच आपण शेतकरी म्हणून कुठंतरी तग धरणार आहोत येणाऱ्या भविष्यकाळामध्ये. किंवा आपलंही दुसऱ्या देशामध्ये जसं झालंय तसं शेतकऱ्याला आजही मरतोय, उद्याही मरणार आहे. तर नक्कीच तुम्हाला विनंती करतो आणि थांबतो. रामराम.